नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? तर म्हटलं चला बोलू 5 मिनटं. आणि काल मला वेळच भेटला नाही व्हिडिओ काढायला, जरा काम होतं जरा जास्त, त्याच्यामुळं टाईम नाही भेटला आणि संध्याकाळी पण व्हिडिओ टाकला नाही काही रेसिपीचा. त्याच्यामुळं म्हटलं चला सकाळी सकाळी आज व्हिडिओ टाकावा. तर म्हटलं 5 मिनटं बोलावं आत्ता. तर बसले इथं मी आता आणि बाहेर पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मी बाहेर काही म्हणजे गेले नाही. तर चला, आपल्याला भरपूर अजून काम आहे, काम करायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर भावांनो बहिणींनो सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करत जा आणि छान अशा कमेंट करत जा. आणि जे नवीन भाऊ बहीण आहेत ते सबस्क्राईब करा प्लीज, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. आणि काय बोलावं काय समजत पण नाही. आणि व्हिडिओ काढा म्हणजे कॅमेऱ्यासमोर आलं ना तर काय बोलावं समजत नाही आणि नंतर म्हणजे असं लक्षात येतं आपल्याला काय बोलायचं आहे काय असं. आणि कॅमेरासमोर आलं ना तर विसरून जाते मी काय बोलायचं असतं ते, असंच होतं, काय करायचं. आणि 2 दिवसापासून माझी तब्येत पण बरी नाही, चक्कर येतात मला 3 दिवसापासून, आज 3 दिवस झाले. तर चक्कर येतात, असे अचानक चक्कर येतात मला. तर त्याच्यामुळं काय मला व्हिडिओ काढायला जमलंच नव्हतं. काय करायचं, कशामुळे चक्कर येतात काही समजत नाही. मग कधी कधी व्हिडिओ काढायला मला जमत नाही, काढू नाही वाटत व्हिडिओ, असं होतं. तर काय करणार. आणि माझ्या पायातले पैंजण कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, तर घेतले माझे होते जुने, पण ते एक तुटलं होतं ना, त्याच्यामुळं मला ते नवीन घ्यावं लागले. मग ते जुने देऊन अजून थोडेसे पैसे टाकून नवीन घेतलेत मी. तर चला आता आपल्याला सोफा घ्यायचा एक, तर बघू आता कसा घ्यायचा सोफा ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्राईस काय असेल त्याची काय नाही, आता बघावं लागेल. तर सोफा घ्यायचा एक, तर बघू आता हळूहळू घेऊ दमादमाने. आणि खर्च पण खूप आहे मुंबईमध्ये राहायचं म्हणजे काय खायचं काम नाही, तोंडाचं काम नाही आहे. आणि शिवाय भाड्याने राहणं सोपं नाही आहे. मुंबईमध्ये राहणं म्हणजे स्वतःचं घर पाहिजे मुंबईमध्ये, तर खरंच मजा राहायला मुंबईमध्ये, नाहीतर काही उपयोग नाही. काम करायचं आणि भाडं द्यायचं, लाईट बिल भरायचं, पाणी बिल भरायचं, किराणा, महिन्याचा खर्च आणि सगळं विकत असतं, त्याच्यामुळं पगार पुरत नाही, असं होतं. मुंबईमध्ये राहणं म्हणजे खूप अवघड आहे. आणि मी मुंबईमध्ये किती वर्षापासून राहते, आत्ता जवळजवळ मला 20 वर्ष तरी होत आलेत मी मुंबईमध्ये राहते.
मध्ये थोडे दिवस गेले होते गावाला लॉकडाऊनमध्ये, 3 वर्ष मी गावी राहिले, गावी घर वगैरे बांधलं. तर त्याच्यानंतर आले मग इकडं पुन्हा. पण मुंबईमध्ये राहणं म्हणजे सोप्या गोष्टी नाही आहेत. जे नोकरीला आहेत किंवा ज्यांचे स्वतःचे रूम आहेत त्यांचंच खरं इथं राहायचं, पण आपल्यासारखं तर तरी शक्य नाही आहे. तरी पण मी राहते हिंमत धरून. आपल्याला काही स्वतःचं घर वगैरे नाही आहे, तरी आपलं चला चालायचं, जगत राहायचं, काय करायचं, विलाज नाही कोणत्या गोष्टीला. आणि जगात हे कोणी कोणाचं नाही आहे भावांना बहिणांना तुम्हाला सांगते, कोणी कोणाचं नाही आहे या दुनियामध्ये. फक्त आपला जीवच आपला आहे, बाकी कोणी कोणाचं कोणासाठी नसतं, असं असतं. ना पाठचे असतात ना पोटचे असतात, कोणी कोणाचं नाही आहे जगात. सगळं आपलं आपलं बघतात, स्वार्थ असं असतं. तर आपल्यासाठीच आपण जगायचं, कोणी कोणाच्या कामं येत नाही. लय अनुभव आलेला आहे. पण चला जाऊ द्या, विलाज नाही त्या गोष्टीला कोणच्या. जगत राहायचं, जन्माला आलोय म्हणजे जगत राहायचं. ज्या दिवशी मरण येईन त्या दिवशी मरून जायचं, असं काय करायचं. आपलं रोज उठून कामावर जायचं, बस काम करत राहायचं. त्याच्यामुळे भावांना बहिणींना मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि माझे पाय पण खूप दुखतात. माझं मागं आजारी पडले होते मी 4-5 महिने, त्याच्यामुळे एवढे पाय सुजले होते माझे. तर काही चिकनगुनिया का काय झाला असेल मला काही सांगता येत नाही, पण एवढे पाय दुखतात ना, अजून पण माझे पाय दुखतात, मला व्यवस्थित चालता येत नाही. तर पण तरी एवढं माझं एवढे मी आजारी असून एवढं मी काम केलं, सुट्ट्या नाही केल्या, कामावर खाडे नाही केले, घरी नाही राहिले मी, एवढे मी आजारी असून कामावर यायची मी. काय 2-3 दिवस फक्त घरी राहिली असेल, त्याच्यावर मी सारखी कामावर येते, तर आत्तापर्यंत कामावर येते. तर तरी अजून मला म्हणजे पायाला मला त्रास आहे अजून थोडा थोडा, म्हणजे असं घोट्यामध्ये दुखतेत, असे तळपाय हे दुखतेत माझे अजून, काहीतरी बरे नाही झाले. तर काय करायचं, औषधं गोळ्या खूप खाल्ल्या, खूप डॉक्टर बदलले, इकडं जा तिकडं जा, कोणी सांगायचे ह्या डॉक्टरकडे जा, कोणी सांगायचे त्या डॉक्टरकडे जा, सगळं 5-6 डॉक्टर म्हणजे बदलले. पण थोडासा फरक आहे, पण थोडा म्हणजे एकदम क्लिअर नाही आहे असं, तरी ते दुखते तसे, काय करायचं आता. आणि काम करून तर अजूनच दुखतात. आज किती मला वाटतं 24 वर्ष झाले, 24 वर्ष काम करते मी. ते कोणाचा आधार नाही, कोणाचा सपोर्ट नाही, काही नाही.
आपण मस्त म्हणतो हे आपलं ते आपलं, हे माझं ते माझं, पण कोणी कोणाचं नाही आहे या दुनियामध्ये. सगळं आपलं आपलं बघतेत, कोणी कोणाचं नाही आहे. आपण आहे सगळ्यासाठी, पण आपल्यासाठी कोण नाही, असं आहे भावंड बहिणींनो. तर आपलं काम करायचं, राहायचं बस. जोवर काम होते तोवर करायचं, जोपर्यंत काम होते तोपर्यंत करायचं, जोपर्यंत तेव्हा नाही झालं तेव्हा बघताच येईल, मग त्याला विलास नाही आता, असं आहे. तरी मी रोजचे रोज व्हिडिओ टाकत जाईन. व्हिडिओ तुम्ही बघत जा, मला सपोर्ट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय भरपूर काही सांगायसारखं आहे, पण मी तुम्हाला सांगत नाही. तुमच्या कमेंट आल्या तर त्या कमेंटवर आपण बोलू शकतो. कमेंट करा चांगल्या. काय बाबा, काय माझ्या जीवनात झालं आहे काय असं. पण मी व्हिडिओ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय बोलते. आणि मग तुम्ही जर कमेंट केली हो तर आपण त्या विषयावर बोलू शकतो. असं तुम्हाला जर आवडत असेल ऐकायला तर मी सांगू शकते. तर काय करायचं, जाऊ द्या, जे आहे ते बरंच आहे, काय बोलायचं, बोलण्यासारखं असं भरपूर काय आहे. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मोठा होत आहे तर नंतर बोलते, आता पुढच्या व्हिडिओमध्ये बोलन. चला ठेवते.